झाला. इथे रुक्मिणीचे दोन्ही हात कमानी दरवाजाला. इथे रुक्मिणीचे दोन्ही हात. रुक्मिण बोले पांडुरंगा, तुमचा दाना संगे काय नात. रुक्मिण बोले पांडुरंगा, तुमचा दाना संगे काय नात. कमानी दरवाजाला इथे रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला इथे रुक्मिणीचे दोन्ही हात.
धूपं समर्पयामि. श्री महागणपती नमः. धूपं समर्पयामि. लावा तिथे ते केळं थोडं लांब ठेवा, तिकडे लावून ठेवा पहिले आणि केळं तिकडे ठेवा. अगदी तिकडे लांब ठेवलं तरी चालेल, त्या ताटाच्या पण त्या बाजूला ठेवलं तरी चालेल. हा, ओके. हरिओम श्री महागणपती नमः. धूपं समर्पयामि. दिव्याला हात लावायचा, देवाकडे बघायचं. स्थापित दीपं समर्पयामि, स्थापित दीपं समर्पयामि, स्थापित दीपं समर्पयामि. नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि, प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. हरि ओम. आता ती अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकृत तुझे पूजा चतुर्थ शिकारका श्री कलश देवता भ्यो नमः. श्री कलश देवता भ्यो नमः. दोन्ही हातामध्ये असं उचलायचा कलश, मी आत्मीय देतो तुला, असा पकडायचा. प्राजक्ताच्या कपाळाला जो भाग लागेल तो भाग खालचा टेकवायचा. हरिओम. कळशाला दोघांनी अक्षता व्हायच्या, हळद कुंकू व्हायचं. कलशस्य मुखे विष्णू कंठे समस्रिता मलिसितो ब्रह्मामध्ये मातृगणा स्मृता कुक्षतु सागरा सर्वे सप्तदिवा सुंदरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वणांग च सहित कलशंदु समस्रितः. अत्र गायत्री सवित्री शांती पुष्टिकृत यान्तु देव पूजार्थ दुर्तक्ष कारका श्री कलश देवताभ्यो नमः. श्री कलश देवताभ्यो नमः. दोन्ही हातामध्ये असं उचलायचं, मी हात मी देतो तुला.
स्टूल स्टूल काढा ना बाहेर.
प्राजक्ताच्या कपाळाला जो भाग लागेल तो भाग खालचा टेकवायचा. हरिओम.
आहे ग दिंडीमध्ये कुंडलिक बसलाय ग दिंडी
काशीवरून कुंडलिक आले, कुंडलिक बसलाय ग दिंडी मध्ये, कुंडलिक बसलाय ग दिंडी मध्ये.
कुंडलिकानी विडी जोकले विठ्ठल उभा आहे ग, विटेवरी विठ्ठल उभा आहे ग, विटेवरी.
कुंडलिकानी विठ्ठल विठ्ठल उभा आहे ग, विटेवरी विठ्ठल उभा आहे ग, विटेवरी.
कुंडलिकानी विडी जोकले विठ्ठल उभा आहे ग, विटेवरी विठ्ठल उभा आहे ग.
विटेवरी विठ्ठल उभा आहे ग.
तेहतीस कोटी देवा रे देव बसला रे ग वाळवंटी.
कोटी देवा बसला ग वाळवंटी.
तेहतीस कोटी देवा रे देव बसला रे ग वाळवंटी. कोण तरे बेजरीला मला कोण तरे बेजरीला.
नामने नामदेवा मना कोण नेतो रे बेदरीला मना कोण नेतो रे बेदर.
अंजनीचा सुता मारवती देव नेईल ग बेजरीला देव नेईल ग बेजरीला.
अंजनीचा पार्वती देवा नेईल ग बेदरीला देवा नेईल ग बेदरीला.
अंजनीचा सुता मारवती देव नेईल ग बेजरीला देव नेईल ग बेजरी.
अंजनीचा सुत मारवाती देवा नेईल ग बेदरीला देवा नेईल ग बेदरीला.
वंदली कांबाला दना कसे रे लग्नाला दना कसे ए लग्नाला.
वंदले खांबाला जाना कसे रे लग्नाला जाना कसे रे लग्ना.
वंदली कांबाला दना कसे रे लग्नाला दना कसे रे लग्नाला.
वंदले खांबाला जाना कसे रे लग्नाला जाना कसे रे लग्ना.
अवतारी देवदारी देव उभा आहे ग खांबासी देव उभा आहे ग खांबासी.
तरी देवासी देव उभाय ग खांबासी देव उभाय ग खांबासी.
अवतारी देवदारी देव उभा आहे ग खांबासी देव उभा आहे ग खांबासी.
तरी देवा अति पावा कृष्णा देवा काशीचा मार्ग दावा. अति पावा कृष्णा देवा काशीचा मार्ग दावा.
अति पावा कृष्णा देवा काशीचा मार्ग दावा. अति पावा कृष्णा देवा काशीचा मार्ग दावा.
अति पावा कृष्णा देवा काशीचा मार्ग दावा. अति पावा कृष्णा देवा काशीचा मार्ग दावा. यो विठ्ठल
चाले पायी पंढरीला जाई. यो विठ्ठल चाले पायी पंढरीला जा.
यो विठ्ठल चाले पायी पंढरीला जाई. यो विठ्ठल चाले पायी पंढरीला जाई.
यो विठ्ठल चाले पायी पंढरीला जाई. यो विठ्ठल गा
उशिदा गावामध्ये वाजत गाजत, या उशिदा गावामध्ये काय वाजत?
सोन्याची बाशिंग लग्न तुलसीचा लागताय. सोन्याची बाशिंग लग्न तुलसीचा लाग.
सोन्याची बाशिंग लग्न तुलसीचा लागत, सोन्याची बाशिंग लग्न तुलसीचा लाग.
सोन्याची बाशिंग लग्न तुलसीचा लागताय. सोन्याची बाशिंग लग्न तुलसीचा लाग.
काशी बाशिंग लग्न तुलसीचा लागत. काशी गा कुंडावरी काय वाजत गाजत,
काशी ग कुंडावरी काय वाजत गाज.
काशी गा कुंडावरी, काशी गा
कुंडावरी काय वाजत गाजत. काशी ग कुंडावरी काय वाजत.
आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये.
L I C presents Navjeevan Shree Single Premium Plan. Deposit lump sum premium amount. Enjoy life insurance cover. Get guaranteed fixed amount on maturity. Liquidity
राती घरी परिवर मांगोल.
ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हरि ओम. या कुंदेंदु तुषारधवला या शुभ्रवस्त्रावृता या विनावरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकरा प्रभुदेवी देवी सदा वंदिता समन पदु सरस्वती भगवती निशेष जाड्या पहा सर्व मंगल मांगल्य. सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लारो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेहरं ओसरं ग्रामे रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. मोठे दोंद कटी फणींद्र बरवा भारी शशी शोभतो हस्ती कुशल पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजन घागरी ऋणसुना प्रेमे भरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका श्रीप्रारे द्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. राजा भी मुख रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवनासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसने कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा गृह्यते मधुतर्क पूजन करा अंतपटा ते धरा दुष्टा दुष्ट वधूवरान करणे दोघे करा विउभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. विघ्नेश्वरो विघ्न विदूरकारी निर्विघ्नकारी सकलार्थ सिद्धी विघ्नेश्वरो नाम हरेश पूज्यो वधूवराभ्या शुभदा ददातु सुमूर्त सावधान. मधुर मधुर वाद्य वाजते मोददाये वधूवर करिमाळा घेऊनी सज्ज होई जवळ जवळ आले हे घडे मिलनाचे उदित मुदित प्रेमे भेट दोन्ही जीवांचे सुमूर्त सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्र बलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते त्रियुगं स्मरामि सुमूर्त सावधान. लक्ष्मी नारायणाचे शुभ लग्न सुमूर्त सावधान. उमा महेश्वराचे शुभ लग्न सुमूर्त सावधान. सावित्री ब्रह्माचे शुभ लग्न सुमूर्त सावधान. दोन्ही वधूवरा एकचित्त सुमूर्त सावधान. अति समीप सावधान. शुभ लग्न सावधान. शुभ लग्न सावधान. शुभ लग्न सावधान. जय घंटा नाद शब्द प्रमाण सुमूर्त सावधान.
थांब वहिनी.